मित्रांनो, गुड आफ्टरनून. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? मी मयुरी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे असं आहे, आमच्या इथलाच एक भाडे आहे बरं का. आमच्या इथलं एक भाडे आहे, त्याचं नाव वगैरे माहिती आहे, त्याचं घर पण माहिती आहे बरं का. तर सुरुवातीला ना तो माझ्या लाईव्हला आला, तर मी काय त्याला ओळखलं नव्हतं. आपण कशाला कोण ओळखतोय, सोशल मीडियावरती आपण आहे, आपण कशाला कोणाला ओळखतोय ना. तर सुरुवातीला यायचा, वाईट वाईट कमेंट करायचा. मी जे हाईट करायचे लोकांना, तर म्हणजे वेगळं वेगळं काय काय बोलायचं तो बरं का. मी त्याला एवढं पण बोललं की म्हटलं तुला मी ब्लॉक करून टाकीन, तुझी वेळ ब्लॉक करायची. त्याच्यानंतर मग ना असं करता करता वाईट वाईट कमेंट करता करता त्यांनी माझ्या मुलाच्या व्हिडिओच्या खाली कमेंट केली. काय म्हणलं, हां आता मुलगा पण झाला आहे तयार, असं म्हणलं काय. नंतर त्यांनी परत माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट केली की हां रत्नागिरीमध्ये असं असं ठिकाण आहे, हां तुम्हाला माहिती आहे, असं असं, म्हणजे मी तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड्रेस सांगू शकत नाही लाईव्हमध्ये, व्हिडिओमध्ये, पण त्याने असं असं सांगितलं ज्या ठिकाणी आम्ही राहतो तिथं, कारण की तो इथलाच आहे. आणि नंतर परत थोड्या दिवसांनी परत मला समजलं की परत माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट आली. कमेंट आलीनंतर मग मी बघितलं, परत त्या चॅनलवर गेले तर एक व्हिडिओ टाकला होता दुसऱ्या मुलाबरोबर त्यांनी व्हिडिओ टाकलेला. आणि त्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट पण मारून घेतला मी, त्याच्या आयडीचा स्क्रीनशॉट मारून घेतला. त्याने काय काय कमेंट केल्या त्या सगळ्या कमेंट माझ्याकडे आहेत, मी पोस्टमध्ये पण टाकल्यात मगाशी. मी म्हटलं, आणि त्याला पण एवढं पण सांगितलं, त्याच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगितलं, त्याच्या कमेंटच्या खाली कमेंट केली मी, कमेंटला त्याला प्रत्युत्तर केलं की बघ म्हटलं तू कोण आहेस, तुला मी ओळखलं आहे, काय माझ्या नादाला लागू नकोस. तरी पण मग त्यांनी शाणा म्हटलं, एवढा जर शाणा असतास ना तर व्हिडिओच्या खाली कमेंट केली नसतीस म्हटलं, माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट केली नसतीस. स्वतःच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला असून एक व्हिडिओ असला तरी सापडतो माणूस. स्वतःचा शाणा असतास ना, एवढं तुझी अक्कल जर म्हटलं डोक्यात असती ना तर व्हिडिओ टाकला, व्हिडिओच्या खाली माझ्या कमेंट टाकली नसती, त्याच्यावरूनच मला तू लगेच सापडला बरं काय. आणि आता त्याची आयडिया आहेच माझ्याकडे शेव, म्हटलं लगेच मला कळतंय. तरी काही तो ऐकला नाही बरं का, ज्याला कमेंट टाकायची टाकतच राहिला. आणि मी बरं तिथं दोघा तिघांना सांगून, म्हणजे दोघा तिघांच्या कानावर टाकलं आणि व्हिडिओ पण दाखवले की अशा अशा मला कमेंट आल्या, त्या पण दाखवल्या मी बरं काय. पण मला वाटलं आज सुधरल उद्या सुधरल, पण जाता येता माझ्या घराकडे बोट दाखवतो, जाता येता माझ्या घराकडं बोट दाखवतो. तर त्याला तुला एकच सांग नाही फक्त माझं काय, राहायचं तर नीट राहा, तुझ्या घरापर्यंत यायला मला वेळ लागणार नाही, समजलंस का. असं समजू नको की माझे मिस्टर पुण्याला आहेत आणि मी इथे एकटीच आहे. माझं सासर आहे इथे आणि माहेर पण इथे आहे, समजलंस का. सासर पण इथे आहे आणि माहेर पण इथे आहे. अर्धा तासाच्या अंतरावर सासर आहे आणि अर्धा तासाच्या अंतरावर माहेर आहे माझं. तुला सांगते बघ काय, माझे लोक ह्या रस्त्याने सारखे जात असतात इथल्या.
तुम्हाला कमी समजू नको. आणि तर ते तर आहे सासर माहेर, पण मी मी आहे ना पुण्या ठिकाणी भल्या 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 भल्याना हे करून आले, पूर्ण उरले. तू काय रे, तू माझ्या नादाला लागू नको. तुझे 5-50 मी खाल्ले नाही आहेत, तेवढं लक्षात ठेव. मी जगते, माझ्या मुलांना घेऊन राहते, तुझ्या घरात तर नाही आहेत. तू काय करून आलायस ना, पुण्यापासून घेऊन आलायस ना, पुण्याला वरून आलायस ना हे करून, ते मला सांगायला लावू नको. केलंयस ना व्यवस्थित राहा, एकाबरोबरच नीट, समजलास का? तुझ्यासारखं 17 जणांबरोबर आम्ही वरती नजर करून बघत नाही. आणि मला हसणारी ना, दुसऱ्याकडे जेव्हा एक बोट करताना तर स्वतःकडे 4 बोटं राहतात शिल्लक. तुम्ही काय धुतल्या तांदळाचे नाही आहेत, कोणी असू दे, मग ती मुलगी असू दे, लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, जेव्हा माझ्याकडे बोटं दाखवत होता ना तेव्हा तुम्ही धुतल्या तांदळाचे नाही. तुम्ही असं समजू नका यूट्यूबवर आहे अशी बोलते तशी बोलते. तुम्ही काय लायकीचे आहेत ना ते बघा आधी. तुमच्यात जर हिंमत असेल ना तुम्ही माझ्यासमोर या आणि बोला मला, माझ्या पाठीमागं गु खाऊ नका. काय कोण कुठं जवळ गु खाते ना मला माहिती आहे. तुमच्यात हिंमत असेल तोंड समोर या, माझ्या समोर येऊन बोला, तुमच्यात तुमची लायकी असेल तर. काय तुमचे 5-50 खाल्ले नाही आहेत मी, मी नाही खाल्लेत का माझ्या मुलाबाळांनी खाल्ले नाही आहेत. मी माझ्या 1 महिन्याची 2 महिन्याची मुलगी होती तेव्हापासून मी संघर्ष करते. तुमच्या कोणाच्या दरवाजात आणून टाकलं नाही पोरांना, की माझ्या मोठ्या मुलाला पण नाही की बाबा जा माझ्या मोठ्या मुलाला घेऊन जा सोडा बिडा असं नाही म्हणत. मी स्वतः कष्ट करते उन्हातान्हात चालत बिलत. तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे काय? परत जर माझ्या नादा लागलास ना तिथे येऊन थोबडा फोडीन मी, लक्षात ठेव. माझ्याबरोबर असले नाटकं करायची नाहीत. हाय ना तुझी बायको, त्याच्याबरोबर तिला हे करायचं असले शब्द बोलायचे आणि तशा कमेंट करायच्या. मला नाही रात एवढं तर तुला गरज आहे ना, रात्रंदिवस काम धंदा सोडून बायकोचं बस तिथं गप्पा मारत. आणि बाकीचे पण जे धुणं धुताना स्वतःचं खाऊन धुणं धुताना हेच का तुम्हाला सवय? उद्या नवऱ्याच्या घरात जाणार आहे, जे मुली असतील त्या पण उद्या नवऱ्याच्या घरात पण जाणार आहे, हेच करणार आहे का तुम्ही? उद्या सासू सासरे भेटले तर नीट ठीक आहे तुम्हाला? हां, तुम्हाला काय बोलण्याचा अधिकार रे? हां, आणि बाकीच्या लेडीज पण आहेत त्यांनी पण आपल्या मुलं बालं सांभाळा, दुसऱ्यांचं बघू नका, दुसऱ्यांच्या घरी काय चालेल ते बघायला जाऊ नका. तुमच्यासारखं तरी आम्ही ह्याच्या कुठाने करत नाही, आम्ही कोणाची एवढीशी भाजीची वशाल नाही आहे. तुमच्यासारखं तरी नाही इकडं तिकडं तिकडं इकडं वाट्या घेऊन फिरत, समजलं ना? इकडं तिकडं चुगल्या करत, इकडचे तिकडचे लावागिरी करत. आम्हाला तेवढी कामं नाही. तुम्हाला तुमच्या नवऱ्याने सोडले नाही लावागिरी, लावा लावा लावी काड्या करायला, लोकांचं धुणं धुवायला. आम्हाला नाही सोडलंय तसं. अरे मला तर मोकळी काय, माझा नवरा आहे पुण्याला, मला तर मोकळी, तर मी काहीच काही पण करू शकले असते, पण नाही करत आहे. करणारी व्यक्ती आहे ना ती कधीच करत असते, समजलं ना? कोण मला अडवायला होतं रे, कोण मला बघायला आहे मी काय करेन ते. पण मी राहते माझ्या मुलांना घेऊन. माझं मुलांचं शिक्षण पाणी आणि घरदार एवढंच नाही माझं. कुणाच्या बसण्यात नाही, उठण्यात नाही, उठण्यात नाही, कुणाच्या उगीत नाही, कुणाच्या दुगीत नाही. तुम्ही का माझं खाता रे मागं? हां, स्वतः काय करत नाही ना, दुसरा करतेला करू द्या. यूट्यूबवरती आले म्हणजे काय फालतू नसतंय कोण, काय व्हिडिओ बनवले म्हणून तुम्हाला नाही करता येत. तुम्हाला तुमच्या अंगात गुण नाही आहे, तुमच्या अंगात कला नाही, दुसऱ्याच्या अंगात कला येत ना ते करतंय.
स्वतःच्या अंगात ठेवायच्या कला तशा. आमच्या अंगात कला आहेत, आम्हाला वाटलं काहीतरी करावं. आणि कशासाठी करतोय तर आमच्या मुलाबालांसाठी मी करते, माझ्या मुलांसाठी करते. असं तर नाही ना अंग प्रदर्शन करते मी, ते तर नाही ना करत. अरे माझे व्हिडिओ, माझ्या लाईव्ह कुणी पण बघाव्या कशा आहेत त्या. तुमच्यासारखं तर नाही ना करत. तुमच्यासारख्या ह्याच्यात. आणि मी जर उठली ना इकडं तिकडं लावालावी करायच्या, मग तर काय खरं नाही मग कोणाचं. माझ्या नादाला लागू नका. तुम्ही का असं समजू नका की ही एकटीच आहे म्हणून, एकटी इथं मुलांना घेऊन राहते म्हणून. फायदा उचलू नका माझा. एक कॉल केला ना सगळी इथे येतील, समजलं का? पुण्यापासून एक वर्ष नाही 20 वर्ष राहिले पुण्याला मी चांगली. लायकीत राहायचं. मला बोट दाखवा, तुमच्यात हिंमत असेल ना समोर येऊन बोलायचं. आणि काही गरज पण नाही. मला बोलण्याचा अधिकार फक्त माझ्या नवऱ्याचा आहे, तुमच्या कुणाचाच नाही. माझ्या सासरचं नाही, माहेरचं नाही, कुणाचंच लोकांचा अधिकार नाही, काय शेजाऱ्या पाजाऱ्यांचं नाही, का भावकीतलं नाही, का गावकीतलं नाही, कुणाचाच अधिकार नाही, काही इतर कुणाचा अधिकार नाही. फक्त माझ्या नवऱ्याचा अधिकार आहे मला बोलण्याचा. तुमचं दुसरा कुणाचा अधिकार नाही. काय करायचं आणि काय नाही ते माझ्या नवऱ्याचा अधिकार आहे. आणि माझ्या नवऱ्याला पण माहिती आहे मी व्हिडिओ करते, मी चॅनलवरती आहे, मी सोशल मीडिया. आणि तुम्हाला एवढा जर माही नसेल, एवढा कुठल्या गोष्टीत अनुभव नसेल ना, तर सांगते ही सोशल मीडिया आहे. जर माझ्या नादाला लागलात, मी प्रत्येकाचा स्क्रीनशॉट मारून ह्याच्यामध्ये टाकेन, सोशल मीडियावर टाकेन. तुमच्या नात्या गोत्यापासून सगळी इज्जत जाईल तुमची, एवढं लक्षात ठेवा. मी समजवते एवढंच समजत बसा. काय ज्या व्यक्तीने आता त्रास दिला, इथली जवळची व्यक्ती आहे, तिने आत्तापर्यंत त्रास देत आलाय. हां, काय दात काढतो आणि काही करतो. तू प्रत्येक वेळ नाटकं केलीस ना, तुझी नाटकं मी समोर आणि भारी पण करणार, कमी करणार नाही. इज्जतीत राहायचं आणि मर्यादित राहायचं, समजलं ना? तू भेट फक्त, मी वाट बघते. तू कुठं समोर रस्त्याने भेटलास ना, मी तुला तिथं बोलणार आहे पहिला. तुला मी वॉर्निंग देऊन ठेवणार आहे. माझ्या नादाला लागायचं नाही अजिबात. स्वतःच्या घरात बघायचं काय चाललंय ते, दुसऱ्याचं नाही बघायचं. आम्ही येत नाही ना तुमच्या दरवाज्यात, ही अशी आहे ती तशी आहे. जेव्हा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतात तेव्हा बघा तुम्ही काय धुतल्या तांदळाचे नाही आहेत, समजलं का? दुसऱ्याला जीवा वरती करून तोंड वरती करून स्वतः काय केलंय ना ते बघायचं आधी, मग दुसऱ्यांना बोलायचं. अरे किती नालायक असाल रे, हां, बिना बिंडोक डोक्याचे. बरं तुमच्या बायकांना आवडतं रे असलं धंदे, आणि तुमच्या घरच्यांना पण रस्त्याने गेलं तरी बघत बसणार, लोकांका हसणार, असं करणार तसं करणार. तुमचं काय 5-50 खाल्लो काय खाल्ले काय दिवसात मोती बिंब होतील डोळ्यात ना तुमच्या.
तुमच्या अशी वेळ येईल ना, त्यातनं बाहेर पण निघणार नाही. ज्या मला खड्डा काढायला बसलात ना, मला माझे मागं पाय खेचायला बसलात ना, तर तुम्हाला त्या खड्ड्यात जावं लागणार आहे, लक्षात ठेवा. दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करू नका. आणि मला मला बिनकामाचं मलाही करायचं नाही, त्रास द्यायचा नाही. हे 10 वेळा मी सांगत असते तुम्हाला. आणि परत जर नाही ऐकलं, मला तशा कमेंट आल्या तर मी पुढचं काय करायचं नाही, मी घरापर्यंत जाणार, त्याला जबाबदार तुम्ही. नाहीतर मी डायरेक्ट केस, डायरेक्ट कंप्लेंट करणार नावाची. मी मध्येच मला एका ह्यांनी सांगितलं होतं की कंप्लेंट करा, मी डायरेक्ट कंप्लेंट करणार. बाकीचं काय आहे ते पुढचं बस झालं. ID आहे सगळे आहे माझ्याकडं.